नमस्कार, मी आपले सर्वांचं स्वागत करते सरस्वती किचनमध्ये. आज तुम्ही पाहता मी एक रानभाजी घेतलेली. आपल्याला रानभाजीचीच भाजी बनवायची आहे, पण याचं नाव आहे तांदूळका. आता इथे पाहू शकता तुम्ही तांदूळका ओळखायचा कसा, तर थोडासा लालसर रंगाचा असतो. पानं तुम्ही पाहू शकता एकदम जे आपले गणपतीला आपण आघाडा वाहतो ना त्या प्रकारची पानं असतात. मागून पण तशी चोपडी असतात, पण थोडासा लालसर रंग लालसर रंग असतो. काळ्या पण त्याच्या कशा अशा लालसर रंगाच्या असतात. पण काय मी ते निसून ठेवलेली होती आणि मग माझ्या लक्षात आलं की हां, ही रानभाजी दाखवायला हवी, म्हणून मग मी आज व्हिडिओ शूट करायचं ठरवलं, म्हणजेच तुम्हाला दाखवायचं ठरवलं. आता याची काड्यासुद्धा लालसर रंगाच्या असतात. आता नेक्स्ट टाईम जर मी आणली तर त्यावेळेस मी तुम्हाला फोटो नक्की दाखवेल की तांदुळक्याची भाजी जुडी म्हणजे जी जुडी बांधलेली असते ती कशी दिसते म्हणून. आता सगळ्यात अगोदर तर भाजीला मी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर तिला पाण्यात मुरत ठेवायचं, कारण त्यामध्ये माती असते. तर काय होतं, धुवून जरी घेतली तरी त्यात मातीचे खडे असतात. म्हणून ही सर्वात महत्त्वाची टीप. पालेभाजी कधीही धुताना धुत असताना मोठ्या पातेल्यात पाणी घ्यायचं भरपूर, त्यामध्ये बुडवून ठेवायची, जेणेकरून माती खाली बसते आणि भाजी वर येते. आता यासाठी आपल्याला ठेचा बनवायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी आता इथे कांदा पण वापरत नाही आपण, कारण काय उन्हाळ्याचा दिवस आणि कांद्याने भाज्या खूप लवकर खराब होतात. आता यासाठी आपण इथे मिरची घेतलेली, लसण, जिरं आणि जाडं मीठ टाकलं. तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. याला आपल्याला छानपैकी कुटून घ्यायचं आहे आणि कुटताना याला थोडं घासून घ्यायचं, कारण आपल्याकडे पाटा वरवंटात नाही वापरत नाही आहे मी. मी इथे खलबत्ता वापरते. मग खलबत्त्याचा वापर त्या पद्धतीने कसा करायचा, तर काय करायचं, कुटता कुटताना थोडंसं त्याला असं घासून घ्यायचं किंवा गोल फिरवायचं. त्याने काय होतं की जसं तेल सुटतं वर पाटा वरवंट्यावर, त्याच पद्धतीचं तेल सुटलं जातं आणि यामुळे भाजी आणखी रुचकर व्हायला मदत होते. आता इथे पाहू शकता आपण कढई ठेवलेली आहे. आता यात आपण थोडंसं तेल घालूया. आता भाजीच्या आकारानुसार तुम्ही टे तेल घाला, कारण कसं आहे आता जुडीचं मी एक्झॅक्ट प्रमाण तुम्हाला सांगू नाही शकत, त्यामुळे मी इथे तेल टाकलेले अंदाजे. आता इथे तेल तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे, मोठे चमचे. आता याला छानपैकी आपल्याला तापून घ्यायचं आहे. नंतर आपण जो ठेचा घ बनवला होता तो यात घालायचा. त्याला थोडंसं फ्राय करायचं आहे, फार जास्त फ्राय नका करू. नंतर काय होईल की ठेचा करपून गेला तर भाजीला चव नाही येणार. थोडंसं अलगद मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर भाजी टाकायची, कारण काय भाजी टाकल्याच्या नंतरसुद्धा तेल तापलेलं असतं आणि त्यात ठेचा फ्राय होत राहतो. या भाजीला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला मंद आचेवर शिजवायचं. मंद पण मन मंद ते मध्यम आचेवर, कारण काय आहे, पाले पालेभाजी जेव्हा आपण आपण बनवतो, आता ही पण एक म महत्त्वाची टिप्स आहे की कधी पण पालेभाजी बनवत असेल तर ती हाय फ्लेमवर नाही शिजवायची, कारण काय होतं त्यातले जे पोषक तत्व असतात ते निघून जातात आणि भाजी खूप लवकर शिजल्या जाते. त्यामुळे ती जशी टेस्टला हवी आहे आपल्याला ती तशी बनत नाही. म्हणून कधी पण भाजी पालेभाजी असेल ती मंद आचेवर शिजवली शिजवायला पाहिजे. आता आपल्याला ही छानपैकी मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित एक पाच मिनिटापर्यंत शिजवायची. फार जास्त भा पालेभाजीला शिजवायचं नाही. आता हे मीठ टाकल्याच्या नंतर म्हणजे ठेच्यातच आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे काय होईल, त्याला पाणी सुटाय सुटेल आणि त्यातच त्या पाण्यामध्येच ती भाजी शिजायला आली. पाणी आटायला आला म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे असं समजायचं. पाणी आटलं की गॅसचा फ्लेम बंद करायचा. ही छान बाजरीच्या भाकरीबरोबर, पण सध्याला उन्हाळा असल्यामुळे बाजरीची भाकर खूप गरम असते, तर आपण तिथे नाही खाऊ शकत, पण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा सोबत लस्सी, दही हे सुद्धा घेऊ शकता. पण सध्याला मी माझ्याकडे जे मी अफोर्ड करू शकते मी ते तुम्हाला दाखवते. तर सर्वांच्या आवडी आवडी निवडी वेगवेगळ्या असतात आणि जे अफोर्ड करू शकते मी ते दाखवण्याचा ट्राय करते. कारण माझ्या घरात नेहमी हर एक गोष्ट उपलब्ध असेल असं नाही आहे आणि मी त्यासाठी हे व्हिडिओ बनवत पण नाही आहे. जे रिअल माझ्या घरात बनतं मी तेच दाखवण्याचा प्रयत्न करते आणि मी कशा पद्धतीचं जेवण करतो. हे खूप साधं सिंपल आम्ही बनवलेलं आहे. हे पण मी सध्याला पोळीसोबत वाढते आहे, कारण आमच्या घरामध्ये काय होतं, जेव्हा भाकरीने पण कोरडी भाज्या पण घेतो तेव्हा काय होतं, घशात अडकल्यासारखं होतं, स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. घरात मग अडकल्यानंतर पाणी पाणी असं जीव करतो, म्हणून इथे पोळीसोबत आम्ही भाजी खातो. आता इथे पाव.